मुंबईनंतर पावसाने पश्चिम महाराष्ट्राकडे मोर्चा वळवला आहे. पंचगंगा धोक्याच्या पातळीला, पंढरपुरात चंद्रभागा नदीचं पाणी शिरलंय. कोल्हापुरात पंचगंगा नदीने जवळपास धोक्याची पातळी गाठलेली आहे. आणखीन 4 इंचाने पंचगंगा नदीची पाण्याची पातळी वाढल्यानंतर पंचगंगा धोका पातळी गाठणार आहे. सध्या पंचगंगा नदीची पाणी पातळी 42 फूट 8 इंच एवढी आहे, तर जिल्ह्यातील 79 बंधारे पूर्णपणे पाण्याखाली गेले आहेत आणि त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यात पुन्हा एकदा पूरसदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे. नद्यांची पाणी पातळी वाढत असल्याने कोल्हापूर जिल्हा प्रशासन आणखीनच अलर्ट मोडवर आलंय. आंबेवाडी आणि चिखली नागरिकांना.